नमस्कार मंडळी, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मऊ, गोड आणि अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारे गुलाबजाम. अगदी ज्यूसी म्हणजेच रसरशीत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे दिसत आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते की किती आतपर्यंत पाक गेलेला आहे ते. तर तुम्ही बघू शकता मस्त ज्यूसी असे गुलाबजाम मी बनवलेले आहेत आणि हे इन्स्टंट नाहीत तर खव्याचे बनवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता मस्त असे ज्यूसी गुलाबजाम. तर ह्यासाठी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. तर खवा कधीही पांढरा घ्यायचा नाही, थोडासा लालसर असेल तोच घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते आणि जो लालसर दिसतो तो अगदी खमंग असा भाजला गेलेला असतो. तर मी हा एका ताटामध्ये काढून घेते, तुम्ही परातीत देखील काढून घेऊ शकता. साधारणपणे हा चार वाटी खवा आहे. हा खवा मी मोजून घेतलेला आहे. गुलाबजाम करण्याच्या आधी खवा मोजून घ्यायचा, म्हणजे कणिक घालायला सोपं जातं. तर साधारणपणे चार वाटी खवा असेल तर त्यामध्ये एक वाटी कणिक बसते, पण ती देखील एकदम घालायची नाहीये, थोडी थोडी करून घालायची आहे. यातली देखील थोडीशी कणिक उरू शकते, पूर्ण कणिक ॲट अ टाइम अजिबात घालायची नाहीये. खवा अगदी छान असा मस्त आधी मळून घ्यायचा आहे. कणिक घातल्यानंतर तर देखील साधारणपणे सात ते आठ मिनिट आपण याला असं खसखस मळून घेणार आहोत. ह्यामुळे आपले गुलाबजाम फुटणार नाही आणि त्यामध्ये अगदी आतपर्यंत पाक जाईल. तर ह्या पद्धतीने असं मळून घ्यायचं. तुम्ही याला फूड प्रोसेसरमध्ये किंवा मिक्सरमध्ये फिरवून देखील घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने हा खवा मी मस्तपैकी मळून घेतला आहे. मला कणिक थोडीशी कमी वाटतीये, मी मिश्रण खूप सैलसर आहे, त्यामुळे मी अजून थोडीशी कणिक यामध्ये ॲड केली आहे. आता कणिक घातल्यानंतर देखील याला अगदी खसखस असं मळून घ्यायचं. तर साधारणपणे चार वाट्या खव्यासाठी एक वाटीला थोडीशी कणिक कमी लागते. एकाच वाटीने सगळं मेजरमेंट घ्यायचं, हे अतिशय परफेक्ट प्रमाण आहे. माझी दोन चमचे कणिक उरलेली आहे. आता ह्याला मी साधारणपणे आठ ते दहा मिनिट हा खवा पूर्णपणे मळून घेतलेला आहे. ह्यामुळे आपले गुलाबजाम फुटले नाही, तेलामध्ये विरघळले देखील नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला चरे अजिबात गेलेले नाही. आता याला आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आकार अतिशय मस्त आलाय आणि कुठेही चरे गेलेले नाहीयेत. तर तुम्ही हा मी तुम्हाला जस्ट एक गुलाबजाम बनवून दाखवला आणि एवढी कणिक आपली उरलेली आहे.
तर खवा कसा बनवलेला आहे त्यावर कणकेचं प्रमाण डिपेंड असतं, त्यामुळे कणिक थोडी थोडीच घालायची. आता ह्याच वाटीने मी खव्याच्या साधारणपणे दीडपट साखर घेतलेली आहे, म्हणजे चार वाटी खव्यासाठी आपण सहा वाटी साखर इथे वापरणार आहोत. तर हे प्रमाण अतिशय ॲक्युरेट आहे. इन्स्टंटचे गुलाबजाम बनवण्यासाठी पाक थोडासा ढिला राहिला तरी देखील चालतो, पण खव्याचा पाक बनवताना पाक अगदी आपल्याला प्रॉपर बनवायचा आहे. आता साखर भिजेल इतपत पाणी घालून घेतले. साखर छान चमच्याच्या साहाय्याने पाण्यात मिक्स करून घ्यायची आणि मध्यम आचेवर हे छान खळखळून उकळून घ्यायचं आहे. पाक उकळतोय तोपर्यंत आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. खूप मोठेही बनवायचे नाही आणि खूप छोटेही नाही, मध्यम आकारामध्ये हे गोळे मी बनवून घेते. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही आकार याला देऊ शकता. तर ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेते. अधूनमधून आपल्याला पाक कसा होतोय त्याकडेही लक्ष ठेवायचं आहे, कारण पाक खूप जास्त कडक झाला तर तो गुलाबजामच्या आतपर्यंत घुसणार नाही. त्यामुळे पाकाची कन्सिस्टन्सी देखील खूप महत्त्वाची आहे. तर मी तुम्हाला कणकेचं किंवा साखरेचं जे प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. हे प्रमाण घेऊन तुम्ही जर खव्याचे गुलाबजाम बनवले तर अजिबात बिघडणार नाहीत. तर आता सगळे गुलाबजाम बनवून घेते. अधूनमधून मी पाकाला देखील बघतीये, एकदा आपण पाक झालाय की नाही ते चेक करूया. तर आता बऱ्यापैकी याला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये थोडासा फूड कलर घालून घ्यायचा, त्यामुळे गुलाबजामला देखील छान कलर येतो. ही स्टेप टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला कलर तरी देखील चालेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे पाक करताना साखरेचे अजिबात क्रिस्टल होऊ द्यायचे नाही, ही एक काळजी घ्यायची आहे. थोडंसं त्यासाठी तुम्ही यामध्ये लिंबू देखील पिळू शकता, पण मी नाही पिळलंय. आता हा कलर ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पाक आत घुसल्यानंतर आतमध्ये गुलाबजाम ऑरेंज कलरचा दिसायला खूप सुंदर दिसतो. तर आता कलर घालून घेतली आहे. आता याला परत एकदा उकळी आणायची आहे, कारण पाक व्हायचा अजून राहिला आहे. तर साधारणपणे पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आपल्याला पाक बनवायला अजून पाच ते सात मिनिट लागणार आहेत. तर साईडला अशी साखर जमा झाली तर ती मिक्स करून घ्यायची आहे. साधारणपणे आपलं गोडं तेल जसं असतं तशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर पाक बनून तयार आहे. मी यामध्ये आता विलायची पावडर घालून घेतली आहे. पाक झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर विलायची पावडर घालायची, त्यामुळे त्याचा जो सुवास असतो तो अगदी टिकून राहतो. तर मला थोडीशी कमी वाटली म्हणून मी परत ॲड केली आहे. विलायची पावडर कशी बनवायची तेही फक्त दोन मिनिटात, ह्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. आता तळण्यासाठी इथे तेल किंवा तूप तुम्ही काहीही वापरू शकता, मी तेलच घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि ह्यासाठी देखील भरपूर टिप्स आहे. गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, कारण मोठ्या गॅसवर जर तुम्ही गुलाबजाम तळले तर ते वरून तळल्या जातात आणि आतून कच्चे राहतात. आता असे सोनेरी रंगावर तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि पाक कोमट असतानाच त्यामध्ये घालायचेत. कारण काय होतं, पाक थंड झाल्यानंतर जर तुम्ही गुलाबजाम त्यामध्ये घातले तर पाक शेवटपर्यंत गुलाबजाममध्ये घुसत नाही आणि गुलाबजाम खायला अजिबात चांगले लागत नाही. तर ह्याच पद्धतीने मी सगळे गुलाबजाम बनवून घेतलेत. तर अजिबात न बिघडणारे, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारे खव्याचे गुलाबजाम तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. कट करून दाखवतीये, आतपर्यंत पाक घुसलेला आहे. खूप असे रसरशीत अगदी ज्यूसी असे गुलाबजाम बनवून तयार आहे. तर ह्या दिवाळीत रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.